स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर हे 1902 ते 1905 या कालावधीमध्ये पुण्यामध्ये ज्या खोलीमध्ये वास्तव्याला होते ती खोली तुम्हाला पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये बघायला मिळेल. फक्त सावरकरांची जयंती आणि पुण्यतिथी या दोन दिवशीच ही खोली सर्वांना बघण्यासाठी खुली असते. या खोलीमध्ये तुम्हाला वीर सावरकरांनी वापरलेली खुर्ची, त्यांचा बेड, त्यांची सही, त्यांनी लिहिलेली प्रार्थना, शिवाजी महाराजांवर त्यांनी लिहिलेली आरती, दुर्मिळ छायाचित्रे अशा अनेक गोष्टी बघायला मिळतील. जर तुम्हाला ही खोली बघायची असेल तर सावरकरांची जयंती आणि पुण्यतिथी या दिवशी तुम्ही या खोलीला भेट देऊ शकता.